नमस्कार मित्रांनो, खरं तर आजकाल राजकारणामध्ये उपटसुंब लोक आपल्याला फार दिसत आहेत आणि त्यातीलच एक रवींद्र चव्हाण. या रवींद्र चव्हाणांना त्या विलासराव देशमुखांच्या आठवणी मिटवायच्या आहे, जे विलासराव कधीही निवडून आल्यानंतर पक्षपात करत नव्हते, जे विलासराव कधी जातीभेद, धर्मवाद अशा कुठल्याही गोष्टी करत नव्हते, जे विलासराव सत्ता येईल किंवा जाईल तरी सुद्धा नेहमी जनतेसोबत आणि हसत राहिले, त्या विलासरावांच्या आठवणी मिटवण्याचा प्रयत्न हे उपटसुंब रवींद्र चव्हाण साहेब करतायत. नेमके हे रवींद्र चव्हाण आहेत तरी कोण, हे महाराष्ट्राच्या उरावरती बसले कोणामुळे, यांची पार्श्वभूमी काय, सगळ्याच गोष्टी आपल्याला बघायच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा, कारण हा महाराष्ट्राच्या संस्कृतीला काही गोष्टी शोभणाऱ्या आहेत की नाही आणि जर असे लोक या महाराष्ट्रामध्ये जर येत असतील ते कोणामुळे येत आहे आणि या लोकांना उत्तर जनतेने कसं द्यायचंय याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. खरं तर या महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा फुले असतील, शाहू महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील आणि अशा अनेक विभूती प्रत्येक वेगवेगळ्या कालखंडामध्ये लाभल्या आणि त्यांच्या संस्कारातून हा महाराष्ट्र घडला. परंतु मागील काही काळापासून या महाराष्ट्रामध्ये कधी शिवरायांचा इतिहास, कधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान, कधी महात्मा फुलेंचा इतिहास, हे सगळे मिटवण्याचे प्रयत्न एका पक्षाकडून चाललेले आहेत. कधी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बदनामीकारक वक्तव्य करायचे, त्याचा बाजू सांभाळून न्यायची. कोण आहे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणारा व्यक्ती शेवटी कोणाचा होता, तर तो भाजपचा होता. महात्मा फुलेंबद्दल आणि सावित्रीबाईंबद्दल, ज्या सावित्रीबाईंमुळे या उभ्या महाराष्ट्रात नव्हे या देशामध्ये स्त्री शिक्षणाची जी काही गोष्ट सुरू झाली, त्या महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणारे कोण होते, तर ते भाजपने या महाराष्ट्राच्या उरावरती लादलेले राज्यपाल होते. छत्रपती शिवाजी महाराज वगैरे ओल्ड फॅशन झाली, आता नवे आयडल यांना उभे करायचे आहे हे बोलणारे उपटसुंब कोण होते, तर याच भाजपने महाराष्ट्राच्या उरावरती लादलेले राज्यपाल होते. त्याच्यामुळे एकूणच या नगरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बदनामीकारक वक्तव्य करणारा फोनवर रेकॉर्डिंग ज्याची व्हायरल झाली होती, उपमहापौर होता, तो कोण होता, तो भाजपचा होता. जेम्स लेन प्रकरणामध्ये जे काही प्रकरण घडलं त्याच्यामध्ये कोण लोक होती, तर ती अशीच उपटसुंब मंडळी होती. आणि या सगळ्या लोकांनी एकच गोष्ट सुरू केलेली आहे, चांगल्या लोकांचा इतिहास मिटवा, कारण आपला इतिहास तर काही नाहीये आणि मग ज्यांचा इतिहास आहे तो इतिहास मिटवा, कारण त्याच्याशिवाय आपल्याला अफवा पसरवता येणार नाही, आपल्याला नव्याने इतिहास लिहिता येणार नाही, अशा प्रकारचं हे वक्तव्य करतायत. आणि त्यातलंच एक आता नव्या कालखंडातला इतिहास मिटवायला निघालेले आहेत भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब. आता हे रवींद्र चव्हाण प्रदेशाध्यक्ष का बनले बरं, यांना इतके दिवस मंत्रिपद का मिळाले, तर त्याची पार्श्वभूमी समजून घ्या. हा माणूस डोंबिवली मतदारसंघामधून निवडून येतो. ठाणे म्हणजे शिवसेनेचा गड आहे आणि या गडामध्ये भाजपचं प्राबल्य वाढवावं, भाजपचा एक चेहरा उभा करावा म्हणून फक्त या रवींद्र चव्हाणांना उभं करण्यात आलं. एक मराठा चेहरा आणि एकनाथ शिंदे यांना जड जाईल असा चेहरा, याच्या व्यतिरिक्त रवींद्र चव्हाणांचं महाराष्ट्रभर कुठलंही काम नाही, कुठलीही कर्तबगारी नाही, कुठलाही काहीही प्रकार त्यांनी चांगला या महाराष्ट्राच्या राजकारणात केलेला दिसत नाही. आणि हे रवींद्र चव्हाण लातूरात जाऊन विलासरावांबद्दल बोलताय. बरं, काय बोलताय की आपल्याला विलासरावांच्या आठवणी मिटवायच्या आहेत आणि त्या मिटल्याशिवाय राहणार नाहीत. या रवींद्र चव्हाणांना मला सांगायचं आहे की तुम्ही कुणाकुणाचा इतिहास मिटवणार आहे? येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला यशवंतराव चव्हाणांचा इतिहास मिटवायचा आहे, येणाऱ्या काळामध्ये तुम्ही वसंतराव नाईकांचा इतिहास मिटवायला निघणार आहात, येणाऱ्या काळामध्ये तुम्ही विलासरावांचा इतिहास मिटवणार आहात, तुम्ही कुणाकुणाचा इतिहास मिटवणार आहात हा प्रश्न आहे. आणि महाराष्ट्राची जनता ही सुज्ञ आहे, त्यांनी सुद्धा हे समजून घेतलं पाहिजे. भाजपला स्वतःचे असे आयडल्स नाहीत आणि ते निर्माण करण्यासाठी जे जुने जाणते लोक आहेत, ज्यांनी या महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीमध्ये मोलाचा वाटा त्यांचा आहे, अशा लोकांचा इतिहास मिटवून भाजप स्वतःचा खोटारडा इतिहास या महाराष्ट्राच्या माथी मारू पाहतंय. एकूण हेच सगळे प्रकार मग अगदी ज्ञानेश्वर माऊलींपासून संत तुकोबा रायांपर्यंत घडताना आपण बघितले. छत्रपती शिवाजी महाराजांपासून महात्मा फुलेंपर्यंत हाच प्रकार घडताना आपण बघितला आणि आता यशवंतराव चव्हाणांपासून विलासरावांपर्यंत पुन्हा एकदा हाच प्रकार भाजप करू पाहतोय की काय, हा प्रश्न आता महाराष्ट्राला पडतोय. आता भले या रवींद्र चव्हाणांनी माफी मागितली असेल, माफी मागण्यात पण काय मुजोरीच दिसली ना, जर त्यांच्या भावना दुखावल्या असतील. भावना एकट्या रितेश देशमुखांच्या नाही, रवींद्र चव्हाण विलासराव या उभ्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. विलासरावांच्या पक्षामध्ये काम न करणारा सुद्धा विलासरावांचा आदर करणारा होता आणि त्या विलासरावांच्या बद्दल तुम्ही जे वादग्रस्त वक्तव्य केलंय त्यांनी एकट्या देशमुख कुटुंबियांची नाही तर अवघ्या महाराष्ट्राच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. तुमच्यासाठी असेल हो की तुमच्या नेत्याबद्दल बोललं की तुमचंच दुखतंय फक्त, कारण तुमचे नेते हे तुमच्या पुरते मर्यादित आहे.
परंतु विलासराव देशमुख उभ्या महाराष्ट्राचे होते, आहेत आणि राहणार आहेत. ही जाणीव तुम्ही समजून घ्या. तुमची कुवत किती? एक ठाणे जिल्हा एकनाथ शिंदे यांना चॅलेंज करण्यापुरती तुमची कुवत आहे. तुम्ही मुंबईमध्ये आहात म्हणून तुम्ही मंत्रिपदावरती बसतात आणि ठाण्यातले आहात म्हणून मंत्रिपदावरती बसतात, बाकी तुमची वेगळी लायकी काही अशी नाहीये. महाराष्ट्रामध्ये काही तुम्हाला जनतेचा फार प्रेम आहे असं काही नाही. तुम्ही प्रदेशाध्यक्ष होण्याआधी तर लोकांना माहिती सुद्धा नव्हते. तुम्ही फक्त तुमचा जो तेवढा कंपू आहे ना आजूबाजूचा, त्याच्या व्यतिरिक्त तुमची वेगळी ओळख नाही. त्यामुळे भाजपला आमची खरं तर हात जोडून विनंती आहे, देवेंद्र फडणवीस साहेब यांना आमची खरं तर हात जोडून विनंती आहे, कारण देवाभाऊ हे सुसंस्कृत नेतृत्व आहे असं आम्ही मानतो आजही. परंतु देवाभाऊंनी वेगवेगळे जी काही आपण आता म्हणजे खरं तर माकडं म्हणायला नको, पण अशाच प्रकारचं वर्तन कधी विधानसभेमध्ये मारामाऱ्या करणारे असो किंवा हे असले वादग्रस्त वक्तव्य करणारे असो, ही सगळी मंडळी कोणी पोचलेली आहेत? त्या देवाभाऊंना आमचे हात जोडून विनंती आहे की महाराष्ट्राचा इतिहास असा मिटवायला कृपया आपण निघू नका, अन्यथा आपण इतिहासात लिहिण्या लायकीचे सुद्धा राहणार नाही. कुठल्याही राजकीय पक्षांनी हे असले फालतू प्रकार करू नये. जो महाराष्ट्राचा इतिहास आहे त्याला तसंच ठेवावं, स्वतःचा इतिहास घडवण्याचा प्रयत्न करावा, परंतु आपली जर ती लायकी नसेल तर जे इतिहास घडवणार आहे त्यांना पुढे येऊ द्यावं, हीच आमची हात जोडून विनंती. हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्र राज्यभर नक्की पोहोचवा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही जर आपण आमचे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.